नमस्कार. पडद्यावर मोठमोठ्या कलाकारांची आई साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीची राहत्या घरी हत्या करण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण सिनेविश्वात शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अखियों के झरोखे से आणि दिल अपना प्रीत पराई यांसारख्या गाजलेल्या चित्रपटात झळकलेल्या प्रख्यात अभिनेत्री उर्मिला भट यांची मुंबईतील राहत्या घरी हत्या करण्यात आली आहे. अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, ऋषी कपूर यांसारख्या बड्या कलाकारांसोबत झळकलेल्या उर्मिला यांचा गळा चिरून खून करण्यात आला आहे. त्यांनी रामायण या प्रसिद्ध मालिकेत माता सीतेच्या आईची म्हणजेच महाराणी सुनैना ही भूमिका साकारली होती. बॉलिवूडमध्ये दोन दशके त्यांनी गाजवली होती. या काळात त्यांनी एकशे पंचवीसहून अधिक सिनेमे केले. हमराज, राम तेरी गंगा मैली, गीत गाता चल, संघर्ष, धुंद या चित्रपटात त्या झळकल्या आहेत. त्या अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, शशी कपूर, ऋषी कपूर, शत्रुघ्न सिन्हा, प्रेम चोपडा, रणजित, डॅनी डेन्झोंगपा आणि हेमा मालिनी यांसारख्या तगड्या स्टारची आई म्हणून त्या प्रसिद्धीस आल्या होत्या. मात्र एका गुणी अभिनेत्रीचा करुण अंत झाल्याने बॉलिवूडसह तिचे अनेक चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेत्री उर्मिला भट यांना भावपूर्ण श्रद्धांजली.